नमस्कार. कवितार्थसाठी माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतोय. पहिली कविता आहे भाषा. सारखी कशी असावी, सारखी कशी असावी त्यांची माझी अशी भाषा. सारखी कशी असावी त्यांची माझी अशी भाषा. उरात स्पंदणार आहे वेगवेगळीच आशा. उरात स्पंदणार आहे वेगवेगळीच आशा. सारखी कशी असावी त्यांची माझी अशी भाषा. सूर्य मावळला जरी, सूर्य मावळला जरी का असावी ती निराशा. सूर्य मावळला जरी का असावी ती निराशा. कवळून का वसावे, कवळून का वसावे भीषण अंधार पाशा. सारखी कशी असावी त्यांची माझी अशी भाषा. फुलवावी सामर्थ्याने, फुलवावी सामर्थ्याने आपण प्रकाश रेषा. फुलवावी सामर्थ्याने आपण प्रकाश रेषा. सनई वाजे मंजुळ, सनई वाजे मंजुळ चौघडा आणिक ताशा. सारखी कशी असावी त्यांची माझी अशी भाषा. जातेच ती गुंडाळून, जातेच ती गुंडाळून ती दुःखे आपुला गाशा. आदर्श समोर ठेवू कर्मनिष्ठ मधमाशा. आपणच होऊ नये आपुल्याच सर्वनाशा. सारखी कशी असावी त्यांची माझी अशी भाषा. उरात स्पंदणार आहे वेगवेगळीच आशा. सारखी कशी असावी त्यांची माझी अशी भाषा. दुसरी कविता आहे माणूस. माणूसच प्रिय होता, माणूसच प्रिय होता, पसारा तो व्यर्थ होता. माणूसच प्रिय होता, पसारा तो व्यर्थ होता. माझियासाठी सुखाचा एवढाच अर्थ होता. माझियासाठी सुखाचा एवढाच अर्थ होता. माणूसच प्रिय होता, पसारा तो व्यर्थ होता. झिजणेच चंदनाचे, झिजणेच चंदनाचे अनोखा तो धर्म होता. झिजणेच चंदनाचे अनोखा तो धर्म होता. जीवनाचा मूलमंत्र संपूर्ण तो सार्थ होता. जीवनाचा मूलमंत्र संपूर्ण तो सार्थ होता. माणूसच प्रिय होता, पसारा तो व्यर्थ होता. जोडली मी माणसे हा, जोडली मी माणसे हा, माझिया तो स्वार्थ होता. जोडली ती माणसे हा, माझिया तो स्वार्थ होता. टाहो असा फोडला मी, टाहो असा फोडला मी, केवढा तो आर्त होता. माणूसच प्रिय होता, पसारा तो व्यर्थ होता. माणूसच प्रिय होता.
स्वप्नांसहित माणूस, स्वप्नांसहित माणूस प्रत्येकच मर्त्य होता. माणूस चांगला मी हा खोटा कुठे तर्क होता. माणूस चांगला मी हा खोटा कुठे तर्क होता. माणूसच प्रिय होता, पसारा तो व्यर्थ होता. माझियासाठी सुखाचा एवढाच अर्थ होता. माझियासाठी सुखाचा एवढाच अर्थ होता. माणूसच प्रिय होता, पसारा तो व्यर्थ होता. तिसरी कविता आहे वास्तव. मी स्वतःला बोलताना, मी स्वतःला बोलताना सांभाळतो चालताना, मी स्वतःला बोलताना सांभाळतो चालताना, उघडेच डोळे माझे जगाला या पाहताना, उघडेच डोळे माझे जगाला या पाहताना. काळीज धोंडा बनते, काळीज धोंडा बनते गोटेच ते पूजताना, काळीज धोंडा बनते गोटेच ते पूजताना, फुलच होतो मी पण फुले अशी पाहताना, फुलच होतो मी पण फुले अशी पाहताना, मी स्वतःला बोलताना सांभाळतो चालताना, उघडेच डोळे माझे जगाला या पाहताना. रंगच होतो आतून, रंगच होतो आतून इंद्रधनु दिसताना, येतो फुलून समग्र एकांतात असताना, मी स्वतःला बोलताना सांभाळतो चालताना, उघडेच डोळे माझे जगाला या पाहताना. थरथरे हात माझे, थरथरे हात माझे वृथा फुले वाहताना, थरथरे हात माझे वृथा फुले वाहताना, ते दुःख प्रचंड होते माणूस मी भूलताना, ते दुःख प्रचंड होते माणूस मी भूलताना, मी स्वतःला बोलताना सांभाळतो चालताना, उघडेच डोळे माझे जगाला या पाहताना, मी स्वतःला बोलताना सांभाळतो चालताना. चौथी कविता आहे प्रदेश. कोणता नवा प्रदेश, कोणता नवा प्रदेश, कोणता नवा प्रदेश मी कोणता शोधू देश, कोणता नवा प्रदेश मी कोणता शोधू देश, तीच माणसे भेटती, तीच माणसे भेटती बदलून पुन्हा वेश, तीच माणसे भेटती बदलून पुन्हा वेश, कोणता नवा प्रदेश मी कोणता शोधू देश. हिंसकांच्या चेहऱ्यांची, हिंसकांच्या चेहऱ्यांची बदलेना एक रेष, हिंसकांच्या चेहऱ्यांची बदलेना एक रेष, समजती आम्हास का नुसतेच असे भेष, समजती आम्हास का नुसतेच असे भेष, कोणता नवा प्रदेश मी कोणता शोधू देश, तीच माणसे भेटती बदलून पुन्हा वेश.
वल्गना त्या केवडाल्या, वल्गना त्या केवडाल्या, बदलवू सर्वशेष. वल्गना त्या केवडाल्या, बदलवू सर्वशेष. भविष्याचे शोधतात जुन्यातची अवशेष. भविष्याचे शोधतात जुन्यातची अवशेष. कोणचा नवा प्रदेश, मी कोणता शोधू देश. पाहून संताप येतो, पाहून संताप येतो, जागतो मनात त्वेष. पाहून संताप येतो, जागतो मनात त्वेष. मायावी वाटतो यांचा प्रत्यही तो जयघोष. मायावी वाटतो यांचा प्रत्यही तो जयघोष. कोणता नवा प्रदेश, मी कोणता शोधू देश. तीच माणसे भेटती बदलून पुन्हा वेश. तीच माणसे भेटती बदलून पुन्हा वेश. बोलतो कठोर आता, बोलतो कठोर आता, ओढवून घेई रोष. बोलतो कठोर आता, ओढवून घेई रोष. मी अशी उजळणारी निर्मिली सुरंगी रेष. मी अशी उजळणारी निर्मिली सुरंगी रे रेष. कोणता नवा प्रदेश, मी कोणता शोधू देश. कोणता नवा प्रदेश, मी कोणता शोधू देश. तीच माणसे भेटती बदलून पुन्हा वेश. कोणता नवा प्रदेश, मी कोणता शोधू देश. नमस्कार, धन्यवाद.